Chhatrapati Shivaji Maharaj की जय. एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अजितदादा पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अजितदादा पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांना shinde gat आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथं युती झालेली आहे. दोघांचं पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर shivsena आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचं खात्री आहे. त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत. कोणी लहान मोठा नाही, भाऊ नाही, दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नुसता फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाहीये. या महापालिकेमधले जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत, solapur शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक हे युती केलेली आहे. नगर विकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आहे आणि राज्याची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे आहे. म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या ह्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं त्या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे, पुढं करणं भविष्यकाळात जरुरी आहे, ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्ही पूर्ण करू. आणि या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील, ज्या ज्या वार्डातले समस्या असतील ते सर्व समस्या, ते सर्व कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी असू द्या, शिंदे सेना असू, shivsena असू द्या, या दोघांच्या वतीने आज आम्ही घेत आहोत.